निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आता देशमुख साहेब, तुम्ही जे गुन्हा दाखल केला आहे, जे काही आरोपी असतील ते लवकरात लवकर कशी अटक करता येतील ते बघा, जेणेकरून आपल्या.
साहेब, लवकरात लवकर म्हणजे लवकरात लवकर म्हणजे काय?
लवकरात लवकर म्हणजे काय आहे, आरोपी सध्या शहरात फिरतात.
संग्राम बापूंवर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्यांना अटक करावी अन्यथा आंदोलन उभारणार. महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रांत अधिकारी पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या हल्लेखोरांवर गुन्हा दाखल होऊन दोन दिवस झाले तरी अद्याप पोलिसांनी अटक केलेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रांताधिकारी आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देत मागणी केली आहे. दहा तासाच्या आत त्या हल्लेखोरांना अटक केली नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, त्यामुळे होणाऱ्या परिणामास पोलीस प्रशासन जबाबदार राहील असा निर्वाणीचा इशारा महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दिला आहे. हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांचे घुलेवाडीमध्ये कीर्तन सुरू असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या अर्ध्या मिनिटात अफजल्याला ठोकला असं विधान केलं होतं. त्यामुळं बाळासाहेब थोरात यांचे स्वीय सहाय्यक व त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली होती. त्याचंच रूपांतर भंडारे महाराजांचं कीर्तन बंद पाडून अंगावर धावून जात त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न यांनी केला होता. तसेच गाडीची तोडफोड देखील केली होती. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसांमध्ये पोलिसा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र दोन ते तीन दिवस उलटून देखील अद्याप हल्लेखोरांना अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळं महायुतीचे कार्यकर्ते चांगलेच संतप्त झालेत. त्यांनी एकत्रित येऊन प्रांताधिकारी अरुण उंडे व संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन दिलं. गुन्हा दाखल होऊन दोन ते तीन दिवस झाले तरी हल्लेखोरांना अटक होत नाही, त्यामुळे ते गावात राजरोसपणे फिरत आहेत. त्यांना तुम्ही अटक का करत नाही असा सवाल पोलीस प्रशासनाला करत या शिष्टमंडळानं चांगलंच पोलिसांना धारेवर धरलं. संगमनेर उपविभागाचे प्रांताधिकारी अरुण उंडे यांनी संगमनेर शहराचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना घुलेवाडी येथे हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करा असे निर्देश दिले आहेत. या हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक केली जाईल असे आश्वासन पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिले आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.